लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
राहुरीमध्ये बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. संपूर्ण देशभरामध्ये विविध नावांनी पोळा साजरा केला जातो, तर महाराष्ट्रामध्ये हा सण बैलपोळा म्हणून साजरा होत असतो. श्रावण महिन्याच्या शेवटच्या अमावस्येला बैलपोळा सण साजरा होत असतो. आपला देश कृषीप्रधान देश आहे. शेतकरी हा आपल्या देशाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. तर सर्वच शेतकऱ्यांचा जीवाभावाचा मित्र म्हणून बैलाला ओळखलं जातं. या बैलपोळ्याच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा साजरा करण्याची पद्धत आहे. आपल्या देशात आणि धर्मात आपण तर अनेक सण साजरे करतो, मात्र सोबतच आपल्या पशुपक्ष्यांसाठी आणि इतर पाळीव प्राण्यांसाठी देखील सण साजरे करण्याची परंपरा आहे. राहुरीमध्ये सोमवारी बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. शहरातील शनी मंदिर परिसरामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपापले बैल सजवून आणले होते, तर देवदर्शन घेत शनी मंदिराला प्रदक्षिणाही घातली. तनपुरेवाडी आणि मल्हारवाडी रोडवरील महाकाल बैलगाडी संघटनेच्या वतीनं बैल सजवून डीजेच्या तालावर ठेका धरत बैलांची गावातून मिरवणूकही काढली गेली.
आम्ही सालाबादप्रमाणे याही वर्षी बैलांची विधिवत पूजा करून माननीय नामदार बाजादादा तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली तनपुरेवाडी येथून शनी चौकपर्यंत वाजत गाजत या बैलपोळ्यानिमित्त या बैलांची वाजत गाजत मिरवणूक करण्यात आलेली आहे. हा सण आम्ही दरवर्षी याचप्रमाणे आपण मराठी म्हणजे महाराष्ट्रीयन संस्कृतीला जे जण जोपासतात त्यानुसार आम्ही हा सण साजरा करतो. यावर्षी आम्ही त्याचप्रमाणे बैलांची पूजा करून त्यांची वाजत मिरवणूक काढली आहे.
शेतकऱ्यांनी विविधतेने सजवलेले बैल पाहण्यासाठी नागरिकांनी शनी मंदिर परिसरामध्ये मोठी गर्दी केली. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.